नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. लाखो नोकरदारांना दिन दिन दिवाळी, पेन्शन बाबत मोठा निर्णय, पेन्शनची मर्यादा वाढ. जाणून घ्या सविस्तर या बातमी विषयाच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पगारदार कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दिवाळीपूर्वी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ईपीएफओ येत्या दोन दिवसात मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. तब्बल अकरा वर्षांनी ईपीएफओ किमान पेन्शनची मर्यादा वाढवण्याचा विचार करत आहे. दहा आणि अकरा ऑक्टोबरच्या बैठकीत महत्वपूर्ण चर्चा. मित्रांनो, ईपीएफओ ची सर्वोच्च धोरणात्मक संस्था सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीज यांची बैठक दहा आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेंगळुरू येथे होणार आहे. या बैठकीमध्ये पुढील महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. पहिला आहे किमान पेन्शन वाढ. मित्रांनो, सध्या ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत मिळणारी किमान पेन्शन दरमहा एक हजार आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही मर्यादा वाढवून दोन हजार पाचशे पर्यंत करण्याच्या प्रस्तावावर चर्चा होऊ शकते. ऐतिहासिक बदल. मित्रांनो, दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर ईपीएफओने ही किमान पेन्शन एक हजार केली होती. त्यानंतर आता अकरा वर्षांनी हा पहिलाच मोठा बदल होण्याची शक्यता आहे. इतर अजेंडा: किमान पेन्शन वाढी व्यतिरिक्त बोर्ड गुंतवणूक धोरणे, निधी संरचना आणि डिजिटल सुधारणा, उदाहरणार्थ ईपीएफओ तीन यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर देखील चर्चा करू शकते. लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा. मित्रांनो, चौऱ्याहत्तर लाख ईपीएफओ पेन्शनधारक बऱ्याच काळापासून किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहेत. जर दिवाळीपूर्वी या बैठकीत पेन्शन वाढवण्याचा निर्णय घेतला गेला तर लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळू शकतो. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.